व्हायरल व्हिडिओ महिंद्रा अर्जुन ट्रॅक्टरचे जुगाड पाहून नेटकरी चक्रावले आणि पुढे काय झाले ते पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर हे सध्याचं योग कसे आहे ते आपण पाहणारच आहोत आणि जुगाडाचे व्हिडिओ तर रोज व्हायरल होत असतात, पण अशातच एक सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे या ट्रॅक्टरला जुगाड केलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ह्या ट्रॅक्टरच्या 10 फूट लांब असे बसायला खुर्ची आणि स्टेअरिंगसुद्धा या युवकाने केलेले आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी हे चांगलेच कमेंट्स आलेले आहेत आणि हा व्हिडिओ 10 मिलियन लोकांनी हा पाहिलेला आहे. आपण ह्या व्हिडिओबद्दल आणि या जुगाडाबद्दल काय वाटत आहे आपण हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.